दिनांक 12 एप्रिल 2011चा प्रसंग आहे. दिनांक 12 एप्रिल 2011 रोजी दुपार नंतर एक basketball champion, national basketball champion ArunimaSinha नावाची लखनौ वरून दिल्लीला निघाले. रिझर्वेशन झालं नाही, रिझर्वेशन झालं नाही म्हणून जनरल डब्यामध्ये जावं लागलं. पद्मावती एक्सप्रेस, ती पद्मावती एक्सप्रेस मध्ये बसली. प्रवास सुरू झालाय, संध्याकाळचा प्रवास आहे, थोडासा अंधार पडलाय आणि कुठल्या तरी स्टेशनवर कुठल्या तरी ठिकाणी 8-10 मवाली, चोर, गुंड, दरोडेखोर तिच्या डब्यामध्ये प्रवेश करते झाले. डब्यामध्ये आल्यानंतर त्यांनी याच्या त्याच्या खिशामध्ये, याच्या त्याच्या पाकिटामध्ये, याच्या त्याच्या गळ्यामध्ये काही दागिने, काही संपत्ती, काही पैसे मिळतायत काय हे चेक करण्यासाठी, तपासण्यासाठी काम सुरू केले. तेवढ्यात तेवढ्यात त्यांच्या डोळ्यामध्ये या अरुणिमाच्या गळ्यामध्ये असणारी सोन्याची चैन दिसली. 20-21 वर्षाची मुलगी आहे, सहज दम दिला की तिच्याकडून ती चैन घेता येणार आहे आणि म्हणून त्यातला एक जण पुढे गेला आणि तिला दम देऊ लागला, ती चैन दे. ती खेळाडू होती, ती लढवय्या होती, किरकोळ संकटानं, किरकोळ अपयशानं माघार घेणारी, आत्महत्येचा विचार करणारी ती नव्हती. म्हणून तिनं नकार दिला. तिनं त्या एका दरोडेखोराबरोबर, त्या चोराबरोबर संघर्ष करायला सुरुवात केली. तेव्हा बाकीचेही त्या चोराचे साथीदार त्याच्याबरोबर आले आणि ते सगळे मिळून त्या अरुणिमाला त्रास देऊ लागले, दम देऊ लागले. ओढाताण सुरू झाली, एकमेकांना मारायला सुरुवात झाली. आणि आजच्या स्थितीप्रमाणे त्यावेळेस सुद्धा त्या रेल्वेच्या डब्यामध्ये शेकडो लोक होते, तरुण होते, तरुणी होती, प्रौढ होते, सगळे सगळे लोक होते, पण एकही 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 जण तिच्या मदतीला धावला नाही. 15-20 मिनिटे झाली, 15-20 मिनिटे झाली. अरे एक 20-21 वर्षाची मुलगी आपल्या 7-8 जणांना ही एक चेन घेऊ देईना आणि म्हणून ते चिडले. माणूस अपयशी झाला की चिडतो, रागावतो आणि काहीतरी अनैसर्गिक कृत्य करतो, चुकीचं कृत्य करतो. अगदी तसंच झालं. एक चेन मिळवण्यासाठी त्यातल्या एका युवकानं या अरुणिमाला चालत्या रेल्वेमधून बाहेर ढकललं. जसं बाहेर ढकललं, त्या रेल्वेला समांतर दुसरा ट्रॅक होता आणि त्या दुसऱ्या ट्रॅकवरून दिल्लीकडून येणारी एक रेल्वे क्रॉस करत होती. अरुणिमाचं डोकं त्या रेल्वेवर आदळलं आणि अरुणिमा खाली पडली. खाली पडल्यानंतर तिच्या दोन्ही पायावरून रेल्वे गेली. बरेली पासून 2-2.5 किलोमीटर अंतरावर निर्मनुष्य ठिकाणी काळाकुट्ट अंधार आहे, निर्मनुष्य काळाकुट्ट अंधार आहे आणि अशा अंधारामध्ये रेल्वे ट्रॅकवर अरुणिमा पडली आहे. मदतीसाठी ओरडते, वेदनेने विव्हळते, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. मात्र काळा कुट्टा अंधार आहे, निर्मनुष्य ठिकाणे, कुणाला तिचा आवाज सुद्धा जाईना, कुणी मदतीला धावायचा विषयच नाही.
मात्र जमिनीमध्ये इकडं तिकडं झाडा झुडपामध्ये असणारे उंदीर, घुशी, रानातले हिंस्र प्राण्यांना तिच्या रक्ताचा वास आला, तिचा आवाज आला, आपल्याला शिकार सापडली, आपल्याला काहीतरी खाद्य मिळतंय, या आशेने सगळे प्राणी तिच्या दिशेनं धावले. तळ पायापासून त्या छोट्या छोट्या प्राण्यांनी तिला कुरतडायला सुरुवात केली, तिला खायला सुरुवात केली. तळ पायापासून खायला सुरुवात केली, तिच्या मांडीपर्यंत तिला कुरतडायला सुरुवात केली. तिच्या मांडीपर्यंत कुरतडत कुरतडत ते प्राणी आले. प्रचंड वेदना होत होत्या, असह्य वेदना होत होत्या. त्या वेदनांनी ती विव्हळत होती, मदतीसाठी ओरडत होती, मदतीसाठी आवाहन करत होती, मात्र कुणाला तिचा आवाज जात नव्हता. बरं, फक्त या प्राण्यांचाच त्रास होता असं नाही, त्या रात्री त्या ट्रॅकवरून 49 रेल्वे आल्या आणि गेल्या. 49. सुरुवातीला वेदना व्हायची, मात्र नंतर नंतर तिचं शरीर बधीर झालंय. तिला फक्त त्या रेल्वे आल्या की व्हायब्रेशन जाणवायची, रेल्वे आली आणि गेली एवढंच तिला कळायचं. नंतर ती बेशुद्ध झाली. सकाळी उजाडल्यावर कुणीतरी पाहिलं, अरे रेल्वे ट्रॅकवर एक मुलगी पडलेली आहे, शक्यतो तिचा मृत्यूच झाला असेल. या विचारानं कुणीतरी सरकारी हॉस्पिटलमध्ये, बरेली रे सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला नेलं. सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती युपीची 2011 साल आहे, कशी असणार मी तुम्हाला सांगायची गरज नाही, वेळ कमी आहे. अरुणिमाला शुद्ध आली. शुद्ध आली तेव्हा तिच्या उशाशी एक डॉक्टर आणि दुसरे कोणीतरी अधिकारी असे दोघं तिघ जण गप्पा मारत होते, बोलत होते. डॉक्टर त्या बाकीच्यांना सांगत होते की या पेशंटला लगेचच कुठल्या तरी खाजगी हॉस्पिटलला हलवावं लागणार आहे, न्यावं लागणार आहे, कारण विष बाधा होऊन हिचा पाय काढावा लागणार आहे. हिचा पाय जर ताबडतोब काढला नाही तर विषबाधा होऊन सेप्टिक ज्याला म्हणतो त्या सेप्टिकनं हिचा मृत्यू होण्याची शक्यता आहे. आणि पाय काढण्यासाठी आपल्याकडं भूल देण्याचं म्हणजे अनेस्थेशिया नाहीये, म्हणून तिला दुसऱ्या कुठल्या तरी हॉस्पिटलला न्यावं लागणार. अरुणिमानं त्या आवाजाला ऐकलं आणि डॉक्टरांना हाक मारली, डॉक्टर डॉक्टर इकडे या. डॉक्टर जवळ आले, शुद्ध आली पेशंटला, काय बाळा काय? अरुणिमानं सांगितलं, डॉक्टर साहेब रात्रभरामध्ये एक नाही दोन नाही तर 49 रेल्वे माझ्या पायावरून गेलेल्या आहेत. असंख्य प्राण्यांनी माझा पाय, माझं शरीर कुरतडले, त्यापेक्षा जास्त वेदना आयुष्यामध्ये कधी होणार नाही. आणि म्हणून भुलीचं औषध नसलं तरी चालेल, तुम्ही माझा पाय काढा. डॉक्टरांना आश्चर्य वाटलं, असा कुठं पेशंट असतो का? परंतु त्या पेशंटने धाडस दाखवलं आणि भूल न देताही अरुणिमाचा पाय तिच्या डोळ्या देखत कापला गेला. एक पाय राहिला नाही, एक पाय राहिला नाही, दुसऱ्या पायामध्ये 3 रॉड बसवले गेले, म्हणजे दुसराही पाय फ्रॅक्चर आहे. एवढंच नाही, पाठीच्या मणक्यामध्ये 3 ठिकाणी स्क्रू बसवावे लागले, 3 ठिकाणी ऑपरेशन करावं लागलं. अशा रीतीनं तिच्यावर ऑपरेशन झालं आणि ती मरणापासून वाचली, मरणापासून वाचली. बाकी तिला चालणं, उठणं, बसणं यातली कुठलीही गोष्ट जमणार नव्हती.
महिना दीड महिना हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर, महिना दीड महिना हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर तिला थोडंसं बरं वाटलं आणि आता 2-4 दिवसांना तिला डिस्चार्ज मिळणारे, घरी जायचंय. अशा परिस्थितीमध्ये तिच्या डोक्यात एक विचार आला, का कुणूस ठाऊक विचार आला की एवढ्या वाईट परिस्थितीतून मी जगले, मी वाचले, याचा अर्थ माझ्या हातातून निसर्गाला, परमेश्वराला, नियतीला काहीतरी मोठं करून दाखवायचं असेल. आणि ते स्वप्न, ते ध्येय तिनं आपल्या आई वडिलांना सांगितलं, आई आई मला जगातलं सर्वोच्च शिखर जे आहे माउंट एव्हरेस्ट, ज्याची उंची 8848 मीटर आहे, ज्याला मृत्यूचं शिखर म्हणतात, ते शिखर पादाक्रांत करायचंय, सर करायचंय. आई वडिलांनी तिला अक्षरशः वेडं ठरवलं. आई वडिलांना, नातेवाईकांना वाटायला लागलं हिच्या पायाबरोबर, हिच्या पाठीच्या मणक्याबरोबर हिच्या मेंदूवर सुद्धा काहीतरी मार झालेला आहे, आघात झालेला आहे, म्हणून तिच्या डोक्यावर परिणाम झालाय. घरी गेली ती शांत बसली नाही. कोणाची साथ मिळत नव्हती, कोणाची सोबत मिळत नव्हती, तरी ती हरली नाही. ती 1984 साली माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला बचेंद्री पाल यांच्या भेटीला त्यांच्या घरी गेली. घरी कशी जायचं तर एक डुप्लिकेट प्लास्टिकचा प्रोस्थेटिक लेग म्हणतात तो एका पायाला बसवलेला, दुसऱ्या पायात रॉड आहेत, लंगडत लंगडत चालायचं, पाठीचा मणका अजून बरा झालेला नाही. अशा अवस्थेमध्ये ती बचेंद्री पाल यांच्याकडे गेली आणि बचेंद्री पाल यांनी आल्या आल्या तिला विचारलं, माझ्याकडे गिर्यारोहक येत असतात, गिर्यारोहणासाठी तू अपंग आहे, दिव्यांग आहे, तुला काही पैशाची, तुला काही दुसरी काही मदत पाहिजे का? तर बचेंद्री पालला तिनं अरुणिमानं सांगितलं, मला कुठल्याच प्रकारची मदत नको, मला माउंट एव्हरेस्ट शिखर सर करायचंय. बचेंद्री पाल यांचा लेख तुम्हाला आजही इंटरनेटवर मिळेल. तर त्यावेळेस बचेंद्री पाल यांच्या डोळ्यातून अश्रू आले होते. तिनं सांगितलं होतं, अरुणिमा, अरुणिमा, तू तुझ्या अंतकरणातून, तुझ्या इच्छाशक्तीतून हे शिखर सर आजच केलेलं आहे, फक्त जगाला तारीख सांगायची बाकी आहे. ट्रेनिंग सुरू झाली. ट्रेनिंग प्रचंड हार्ड होती. बर्फावरून चालायचं, बर्फावर उभा राहायचं, इथं सामान्य जमिनीवर उभा राहायची भ्रांत होती. त्या थंड बर्फावर, निसरड्या बर्फावर उभा राहायचं, जखमा ताज्या होत्या, तो प्रोस्थेटिक लेग पाय जो आहे निखळून पडायचा, भळा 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 रक्त जायचं, वाहायचं, रक्त बंबळ. अरुणिमा पुन्हा उठायची, पुन्हा संघर्ष करायची. ट्रेनिंग मध्ये माघार घेत नव्हती, हार घेत नव्हती, मनानं ती लढत होती. 6-7 महिन्याचं ट्रेनिंग झालं आणि मग खऱ्या अर्थानं तिची मुख्य परीक्षा आली. माउंट एव्हरेस्ट सर करण्याची ती तारीख आली 21 मे 2013. 5 टप्पे असतात माउंट एव्हरेस्ट. ते पहिला बेस कॅम्प, पहिला बेस कॅम्प धड धाकड तुमच्या आमच्यासारखे हात पाय सगळे असणाऱ्या गिर्यारोहकांच्या अगोदर तिनं पार केला. त्यानंतर दुसरा, त्यानंतर तिसरा, चौथा, पाचवा, असे पाचही टप्पे, ज्या टप्प्यातून शेकडो हजारो गिर्यारोहकांचे प्रेत डेड बॉडी तिला रस्त्यानं पाहायला मिळाल्या, मृत्यू तिला पाहायला मिळत होता. आणि अशा अवस्थेमध्ये एक पाय नाही, दुसरा अपंग आहे, पाठीचा मणका कमकुवत आहे, अशा अवस्थेमध्ये तिनं 10:15 वाजता -60 डिग्री टेम्परेचरमध्ये जगातलं सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर केलं. त्या परिस्थितीमध्ये तिने एक छोटासा व्हिडिओ काढला, कारण तिला माहिती होतं की माझ्या आई वडिलांपासून या भारतातलं, या जगातलं कुणी माझ्यावर भरोसा ठेवायचा नाही, की जिला उभा राहता येत नाही, जिला चालता येत नाही, तिनं जगातलं सर्वोच्च शिखर कसं पादाक्रांत केलं असेल. खरी परीक्षा त्याच्याही पुढे होती. असं गिर्यारोहक सांगतात की वर जाण्यापेक्षा खाली येत असताना मृत्यू जास्त होतात, आणि खरोखर तसंच झालं. माघारी परतीचा प्रवास सुरू झाला. परतीच्या प्रवासामध्ये तिच्या पायाला बसवलेला तो प्रोस्थेटिक लेग जो आहे तो निखळून पडला, खाली पडला, पाय कायमचा बाजूला गेला. अरुणिमा खाली पडली. आता पर्यायच राहिला नाही, आता माझं मरणच येणार असं तिला वाटत असताना एवढ्या उंचावर जर मी आले तर खाली जाण्याची सुद्धा नियतीनं सोय केलेली असेल. तिचा आत्मविश्वास तिला सांगत होता, तू फक्त चालत राहा, तू फक्त लढत राहा, तू जिंकणार आहेस. बाकीचे तिचे सहकारी निघून गेले की आता तुझं काही खरं नाही, कारण तिचा ऑक्सिजन सुद्धा संपत आला होता. 7 तासाचा जो प्रवास होता, 7 तासाचा प्रवास तिला 28 तास त्या टप्प्याला लागले होते आणि त्यामुळे तिचा ऑक्सिजन संपला. आता तिचे सहकारी साथीदार सोडून गेले. खाली गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमचं मरण आम्ही पाहिलं आणि म्हणून आम्ही खाली आलो, अरुणिमा वाचणार नाही, अरुणिमा जगणार नाही. पण संघर्ष करणाऱ्याला निसर्ग, नियती आणि परमेश्वर साथ देत असतो. एक अमेरिकन गिर्यारोहक ट्रेकिंग करत होता. हवामान बदललं म्हणून त्याला परतीचा निर्णय घ्यावा लागला. त्याच्या पाठीवर 2 ऑक्सिजनचे नळकांडे होते, एक त्यानं खाली टाकून दिलं, ओझं कशाला, ते ऑक्सिजनचं नळकांड अरुणिमाच्या कामाला आलं. त्याच्या जोरावर अरुणिमा बेस कॅम्पला खाली आलेली आहे. सगळीकडे जल्लोष झाला. आज ती अरुणिमा फक्त फक्त माउंट एव्हरेस्ट नाही तर या पृथ्वी तलावरील 7 खंडापैकी प्रत्येक शिखर तिनं सर केलंय. जगातल्या 50 पेक्षा जास्त देशानं तिचा सन्मान केलाय, सत्कार केलाय आणि 2015 साली त्या अरुणिमाला भारत सरकारने पद्मश्री पुरस्कारांनी सन्मानित केलंय. म्हणून सांगतो तुम्हाला, ज्वलंत इच्छाशक्ती सगळ्यात महत्वाची. खरं तर ट्रेकिंगसाठी पाय पाहिजे, ट्रेकिंगसाठी शरीर सुदृढ पाहिजे, पण हिला पायच नाहीये, एक पाय नाहीये, दुसरा पाय कमकुवत आहे, तरी तिने सर केलं ज्वलंत इच्छाशक्तीच्या जोरावर. ज्वलंत इच्छाशक्तीच्या जोरावर. लक्षात असू द्या, सपने उन्हीं के पूरे होते, सपने उन्हीं के पूरे होते जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. अखेरच्या वाक्यामध्ये.
विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, या पृथ्वी तलावर कितीतरी लोक असे आहेत, जन्मताच त्यांना परमेश्वरानं, निसर्गानं दृष्टी दिलेली नाहीये, त्यांना जग दिसत नाही, हे जग पाहता येत नाही, मात्र तरी त्यांचे विचार, त्यांचं आचरण, त्यांचं जगणं, त्यांचं कर्तृत्व असं आहे, तुमच्या आमच्यासारख्याला त्यांचा आधार वाटतो, त्यांचं जगणं आपल्याला प्रेरणादायी वाटतं. या पृथ्वी तलावर कितीतरी लोक असे आहेत, लुळे आहेत, अपंग आहेत, स्वतःच्या पायावर उभे राहू शकत नाही, चालणं धावणं हे तर वेगळंच आहे, स्वतःच्या हातानं दोन घास खाऊ शकत नाही, स्वतःच्या हातानं कपडे घालू शकत नाही. असं असताना सुद्धा त्यापैकी कितीतरी लोक असे लढवय्ये आहेत, त्यांचे विचार, त्यांचं जगणं या जगाला आदर्श प्रेरणादायी आहे. आणि तुम्ही आम्ही कुठल्या तरी एखाद्या परीक्षेमध्ये कमी मार्क्स पडले किंवा कुठल्या तरी ठिकाणी एखादा अपमान झाला म्हणून आत्महत्येपर्यंतचा विचार करतो, तर तो विचार सोडून द्या. लक्षात ठेवा, या जगामध्ये लढणाऱ्यांचंच नाव इतिहासामध्ये आणि जिंकण्याच्या इतिहासामध्ये लिहिलं जाणार आहे. कोणीतरी सांगितलंय, संकट में भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है, डरने वालों को कुछ मिलता नहीं जिंदगी में, लेकिन लड़ने वालों के कदमों में सारा जहान होता है, सारा जहान होता है. धन्यवाद.